निवडणुकीसाठी चंद्रपूर मनपा सज्ज, आयुक्तांच्या उपस्थितीत पार पडली मशीन तयार करण्याची प्रक्रिया. चंद्रपूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी पंधरा जानेवारी रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या अनुषंगाने चंद्रपूर मनपा मतदारसंघात मशीन तयार करण्याची प्रक्रिया मनपा झोन क्रमांक तीन कार्यालयात दहा जानेवारी रोजी घेण्यात आली. सदर प्रक्रियेसाठी उमेदवार तसेच विविध राजकीय पक्षाचे अधिकृत प्रतिनिधी यांना आमंत्रित करण्यात आले होते. त्यांच्या उपस्थितीत मतदानासाठी वापरण्यात येणाऱ्या ई व्ही एम यंत्राची तपासणी, बॅलेट युनिट व कंट्रोल युनिटची जुळणी, सीलिंग तसेच तांत्रिक चाचणी करण्यात आली. या प्रक्रियेचा मुख्य उद्देश मतदान यंत्र पूर्णतः कार्यक्षम, सुरक्षित व त्रुटीविरहित असल्याची खात्री करणे तसेच निवडणूक प्रक्रियेबाबत पारदर्शकता व विश्वास निर्माण करणे हा आहे.